हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथे माझी आंघोळ वगैरे झाली आहे, झाडझटक पण झाली आणि इथे मी ठेवला आहे माझ्यासाठी चहा. मस्तपैकी अद्रक टाकून असा कडकपैकी चहा बनवला आहे. तर आता चहा घेते आणि चहा बघा मी हा छोटेसे काचेचे कप आहे कटिंग, त्याच्यामध्ये घेते. चहा घेऊन झाल्यानंतर इथे मी आता देवांची आंघोळ घालून घेते, देवपूजा करून घेते. म्हणजे देवपूजा झाल्यानंतर आहे ना मग मला बाकीच्या कामांना सुरुवात करायला बरं असतं, कारण दिवसभर मी ऑफिसमध्ये असते, त्याच्यामुळं माझी देवपूजा ही सकाळीच असते. देवपूजेसाठी खास करून मी सकाळी लवकर उठते, का तर माझी देवपूजा सकाळीच झाली पाहिजे, कारण दिवसभर मी घरी नसते, मला वेळ पण नसतो. तर मग त्यामुळेच मी सकाळी सकाळी मस्त अशी देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला, घरातले कामांना सुरुवात करते. दुपारी मी देवपूजेचा व्हिडिओ शूट केला, सकाळी मला वेळच नाही मिळाला देवांची आंघोळ घातल्यानंतर. तर बघा अशी केली आहे मी आजची देवपूजा. तर सकाळी ना मी काही व्हिडिओच नव्हता बनवला देवपूजेचा. मला कसं देवपूजेचा वगैरे व्हिडिओ काढायला वगैरे आवडतं आणि ते दाखवायला पण आवडतं. तर बघा छान असं छोटे छोटे माझ्याकडे असे उरली आहेत तामण आणि त्याच्यामध्ये ना फुलं ठेवलेत. तर बघा अशी केली मी आजची देवपूजा. कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही घासायला टाकते. आणि हे आमच्या इकडे याला कानकोरणं म्हणतात. तर ही वात आपल्याला वरती खेचायला आहे ना खूप भारी मदत करते, किंवा खाली वात गेली ना तर याच्यानी पण वरती करता येते. त्याच्यामुळे ना मी हे इथं देवाऱ्यामध्येच ठेवते, असं असं ठेवून देते, म्हणजे आपले हात तेलकट पण होती नाही. आणि असं पण म्हणतात का देवाची वात ही हाताने बोटांनी वर नाही करायची राहत, तर मग त्याचा मी वापर करते. इथं माझं पीठ पण भिजून झालं आहे, 10-15 मिनटं झाले होते पीठ भिजून, मस्त असं पीठ भिजले. आता पोळ्या बनवायला घेते. त्याच्यानंतर इथे बनवली मटकीची उसळ, कुकरला शिट्ट्या करून घेतल्या, तर खूप मस्त अशी मटकीची उसळ तयार झाली आहे. चा उपवास तर इथे मी घेतली आहे मला साबुदाणा खिचडी बनवायला. साबुदाणा पण भिजलेला आहे, सकाळीच आज भिजत टाकला होता, रात्री विसरले होते. खरं तर मला साबुदाणा खिचडी आवडत नाही, पण मग उपाशी राहायच्यापेक्षा आता म्हटलं साबुदाणा खिचडी बनवते. दुपारचे वाजले आहेत 2:30. ऑफिसमधून आले घरी, फराळाचं करायला अजून तर हे आले नाही, हे पण येतील आता जेवण करायला.
मस्तपैकी तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. शेंगदाणा तेल वापरलं आहे. बटाटा चिप्स केले बटाट्याचे, ते तेलामध्ये परतून घेतले आणि शेंगदाण्याचा कूट आणि हिरवी मिरची मिक्सरमधून बारीक केली ती टाकली आहे. वरतून मीठ टाकलं आहे, थोडीशी साखरेचे दाणे टाकायचे. तर इथं मस्तपैकी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. इथं ऑफिसमधून येता येता भाजीपाला आणला आहे, तर हा सर्व काही भाजीपाला निवडून आणि फ्रीजला ठेवून देते. कारले आणले, त्याच्यानंतर काकडी आणली आहे कोशिंबीर करण्यासाठी. दररोज जेवणामध्ये ना काकडी, कोशिंबीर आणि बीट असतंय. तर आता हे सर्व भाज्या डब्यांमध्ये भरून आणि फ्रीजला ठेवून देते. आता संध्याकाळची वेळ आहे, तर ऑफिसमधून घरी आले, चहा झाला आहे. ते बघा चहाचं पातेलं माझ्या मते गॅसवरच आहे. तर आता सर्व काही घासलेले भांडे लावून घेते, म्हणजे किचन मोकळं झाल्यानंतर आहे ना मग दुसरं काम करायला पण बरं वाटतं. नाहीतर काय होतं, किचनवर भांडे भांडे आणि आपल्याला स्वयंपाकाला भांडे वगैरे लागतात, तर त्यांचा पण सतत मग आवाज वगैरे होतो भांडे काढताना पाटीमधून. त्यामुळे ना मग मी काय केलं, आता सर्व काही भांडे सुकले तर लावून देते ट्रॉल्यांमध्ये आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला म्हणा किंवा जे काही पुढचे कामं असतील ना त्या कामांना लागते. स्वयंपाकाला लाग म्हणलं नंतर ना लगेच काही लागता येत नाही, काही नाही तर काही कामच राहतात. आता मी आल्यानंतर फ्रेश वगैरे झाली, गंध पावडर केली, पण केस काही विंचरले नाही, कारण केस पण खूप गळतात, त्याच्यामुळे ना केस विंचरायची पण इच्छा होत नाही का चला केस विंचरूया. तर सुट्टी असली आणि घरी असली ना तर केसच विंचरत नाही, कारण खूप गळतात. तर चला आता इथे सर्व काही भांडे लावून घेते आणि बाहेरचं वातावरण पण पावसाचं आहे, तर पाऊस पण सतत ये जाय चालूच आहे पावसाची. आणि ही साडी मी नेसली ना, ही नवीनच साडी योगिताने ब्लाऊज शिवून दिला आहे, तर मस्त ब्लाऊज पण शिवला आहे, गळा वगैरे खूप छान शिवला आहे ब्लाऊजचा आणि साडीचा कलर पण खूप मस्त आहे. आणि मला आहे ना ब्लाऊज पण असेच आवडतात, साधे सिंपल आणि गोल गळ्याचे. मला काही डिझाईनचे वगैरे ब्लाऊज आवडत नाही, असेच साधे आणि गोल गळा आणि डेली ब्लाऊज तर असेच छान पण वाटतात. आता संध्याकाळची वेळ होत आले, तर घरातल्या सर्व काही लाईटी चालू करून दिल्या, बाहेरच्या पण आता लाईटी लावते, पण अजून बाहेर जरा उजेड असल्यामुळे ना लगेच बाहेरच्या नाही लावत. आता मला आवरायचं आहे नवरात्रासाठी किचन, तरी पण वरवर का होईना सतत किचन ट्रॉल्या वगैरे आवरीतच राहते, चालूच राहतं. घरी असले ना तर हे कर ते कर, हे काम कर ते काम कर, ते कामं काही चालूच राहतात. आता 2 दिवसापूर्वीच मी उभी आहे ना तिथलीच किचन ट्रॉली आवरून घेतली, तर ती पण स्वच्छ केली. पण आता नवरात्रासाठी ना पूर्ण किचन रिकामा करून आणि एकदम स्वच्छ क्लीन करायचं आहे.
आता इथं माझे सर्व भांडे लावून झाले. किचन आता व्यवस्थित कोरडा करून घेते. थोडंफार पाण्याचे थेंब वगैरे पडेल राहतात ना, आणि ओला असला ना का ते जरा चिडचिड पण होते. आणि हे बघा, माझ्याकडे सिरॅमिकचं अगरबत्ती स्टँड आहे. एक वर्ष ना हळदी कुंकवाला मी मकर संक्रांतीचा हळदी कुंकू करतात ना, तर वाण म्हणून मी सर्व बायकांना ना असं सिरॅमिकचं स्टँड दिले होते. तर खूप मस्त आहे अगरबत्ती स्टँड, बघा किती छान आहे. आणि याच्यामध्येच मी अगरबत्ती लावते. स्टीलचं पण आहे, कधी याच्यात, कधी स्टीलचं आहे, कधी पितळाचं आहे, त्याच्यामध्ये लावते. ज्याच्यात वाटेल ना त्याच्यात लावते, म्हणजे सर्व गोष्टींची हौस पण होते. तर चला, इथं माझे भांडे पण लावून झाले. मला खरं तर आता किचन पण आवरायला काढायचं आहे, पण आता 2-3 दिवसांनी बाहेरचं प्लास्टर वॉल कंपाऊंडचं झाल्यानंतरच किचन आवरणार आहे. आता सध्यावरती प्लंबिंगचं काम चालू आहे. जे नळ वगैरे आहेत ना, नळ फिटिंगचं काम चालू आहे, पायपांचं. तर तोच मशिनींचा आवाज येऊ राहिला आहे. 2 दिवसात फरचीचं पण काम सुरू होणार आहे. तर दिवाळीपर्यंत तर घर झालं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. बघूया आता कधीपर्यंत होतंय. तर हे बघा, इथं माझे भांडे लावून झाले आणि भांड्यांच्या पाठीखाली बघा मी असं शिवलेलं आहे. हे भांडे घासून आणि पाटी आहे ना याच्यावरती ठेवते. तर ह्या याच्यामध्ये ना मी खताची गोणी टाकलेली आहे आणि वरतून असा कपडा लावून मशीनवर शिवून घेतली. अशी पाटी इथं अशी ठेवली आणि त्याच्यावरती पाटी ठेवली ना, तर ते भांड्यांचं पाणी ना सर्व त्याच्यावरच पडतंय, म्हणजे किचन ओट्यावर वगैरे पडत नाही आणि किचन ओला पण होत नाही आणि खराब पण होत नाही. किंवा बघा पाण्याचे डाग वगैरे पडून आहे ना, किचन काउंटर टॉप आहे ना असा सफेद, तर त्याच्यावर टिपके टिपके दिसतात, तर ते पण काही दिसत नाही. तर चला, आता मी माझ्यासाठी थोडासा चहा ठेवते. वरती जे प्लंबिंगचं काम चालू आहे ना, ते भाऊंना त्यांना चहा दिला, आता मला ठेवते. मला घ्यायचा होता पण मी फ्रेश वगैरे झाले. अजून तर केस विंचरले नाही. केस इतके गळतात का केस विंचरायची इच्छा पण होत नाही खरं सांगायचं तर. तर आता मी चहा ठेवते. आणि बघा, मी चहा ह्या कटिंगमध्ये घेते. मला ना या ग्लासामध्ये चहा घ्यायला खूप आवडतंय, म्हणजे ना एवढं छान वाटतंय ना का सांगूच शकत नाही. असं वाटतंय एखाद्या आपण टपरीवर वगैरे चहा घेऊन राहिलो. तर हे माझ्याकडं अर्धा डझन, एक डझन होते, तर आता अर्धा डझन आहेत. आता मी याच्यामध्ये चहा ठेवते. थोडासाच घ्यायचा आहे मला, काही जास्त चहा नाही घ्यायचा. आपल्या चॅनलवर मी करते प्रयत्न दररोज व्हिडिओ टाकायचे, पण मला काही शक्यच होत नाही दररोज व्हिडिओ टाकायला. कसं घराचं पण काम चालू आहे ना, त्याच्यामुळं मग व्हिडिओ बनवायला वेळच मिळत नाही आणि बनवला तर तो अपलोड करायला वेळ नाही मिळत. त्याच्यामुळं एखादा 2 दिवसानंतर मिळून का होईना पण एखादा व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा.
कारण जेव्हा तुम्ही सपोर्ट करता आणि कमेंट करतात ना, त्यावेळेस खरंच खूप छान वाटतं. मग असं वाटतं का किती काम असलं ना तरी पण आपण व्हिडिओ टाकलाच पाहिजे माझ्या सर्व ताई आणि मैत्रिणींसाठी. कारण तुम्ही कमेंट केल्यानंतर आहे ना खरंच मला वाटतं. आणि जेव्हा तुम्ही कुणी कमेंट करतात ना त्यावेळेस मी एकटीच नाही वाचत, तर माझ्या कुटुंबातले सर्व सदस्य, आम्ही सर्वजण तुमच्या कमेंट वाचतो. की बांबूचे माझ्याकडे मस्त असे मोठे मोठे दोन झाडं आहेत, तर तेच मी आहे ना जरा कलंडलं होतं तर व्यवस्थित केलं. आणि आता घरामध्ये आले तर चहा ठेवते माझ्यासाठी. बाहेर गेले होते देवांचा रुमाल घ्यायला, कपडे तर काढून आणले होते घरात, कारण बाहेर पाऊस आला ना का वाळलेले कपडे पण आहे ना तुषार पाण्याचे लागून भिजून जातात, त्याच्यामुळे पावसाचा अंदाज आला का लगेच कपडे घेऊन येते. तर कपडे काढले होते, आता मी इथे ठेवते माझ्यासाठी चहा. आणि साहेब ज्यावेळेस जम्मू काश्मीरला फिरायला गेले होते ना, तर तिकडनं येताना बघा चहाचा खूप मस्त असा मसाला आणला होता. तर खूप छान सुगंध आहे चहाचा, चहाचा खूप छान असा सुगंध येतो. बघा चहा किती मस्त झालेला आहे. आणि हे सर्व काही इथलं आवरायचं आहे, मुळातच पूर्ण किचनच आवरायचं आहे. तर आता आवरील एखाद्या दिवशी ना जरा माझं काम झाल्यानंतर. आणि हे बघा कसं झालं आहे पावसाळ्यामुळं, हे सर्व बरण्या वगैरे, हा कॉर्नर पूर्ण स्वच्छ करायचा आहे. तेलाच्या ह्या बाटल्या पण रिकाम्या करून ठेवले, त्या पण स्वच्छ घासायच्या आहे. इकडच्या काचेच्या आहे ना ह्या पण घासून काढायच्या आहे, त्या पाण्याच्या आहेत आणि त्या बाकीच्या तेलाच्या आहेत. तर इथं चहा पण मस्त उकळला आहे. चला आता मी ह्या कटिंगमध्ये ओतून घेते आणि चहा पिते. तर तुम्ही पण या सर्वजण चहा घ्यायला. बघा एवढा चहा घेतला, मला काही जास्त चहा लागत नाही, थोडासा पण लागतो. इथं चालू आहे नळांचे कामं. तर नळांची जी पाईपलाईन आहे ना ती खालून वरती घ्यायचं काम चालू आहे बोरपासून, तर तेच फिटिंगचं वगैरे काम चालू आहे. त्याच्यानंतर आता आजपासून आम्हाला पाणी चौथ्या मजल्यावरून येणार आहे. तर हे सर्व काही टाक्यावरती घ्यायचं काम चालू आहे आणि त्याच टाक्यांमधून पाणी खाली येणार आहे. तर त्या टाक्या धुवायच्या होत्या, पण आज काय आम्ही घरी नव्हतो, त्याच्यामुळे टाक्या काही साफ करता आल्या नाही. तर आता शनिवारी रविवारी ना एखादा मजूर सांगून आणि त्या पाचही टाक्या एकदम स्वच्छ क्लीन करून घेऊ. तर आता 9 फ्लॅट आहे, तर 9 फ्लॅटसाठी प्रत्येकाला वेगवेगळ्या टाक्या आहे आणि आमच्यासाठी आहे ना आम्ही RCCमध्ये टाकी बांधली, तर म्हणजे सर्वांना वेगवेगळ्या टाक्या देणार आहे. म्हणजे सुरुवातीला पण आमचं असंच होतं का सर्वांना वेगवेगळ्याच पाण्याच्या टाक्या, तर आता काही टाक्या नवीन आणायच्या आहे आणि ज्या जुन्या आहे ना त्या पण वापरणार आहोत. तर चला हे बघा इथे टाक्यावरती घ्यायचं काम चालू आहे व नाडा बांधला आहे आणि नाड्याने टाक्यावरती खेचायचं काम चालू आहे. बघा काय शोधता?
हा लाकूड घेता का?
आज खूप माझी मनापासून इच्छा होती का माझ्या ताईंपर्यंत लहान का होईना पण एखादा तरी व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे. तर आता आहे ना मी ह्या व्हिडिओचा एंड करते. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.